माझं नाव गिरजेश बिहारीलाल रजक आहे. हे मी माझे मेडल्स जे रशियाला कॉम्पिटिशन झालेले त्याच्यामध्ये मिळाले. त्याच्यामध्ये एक गोल्ड आणि दोन ब्रॉन्झ लागले. नॅशनलला मला तीन गोल्ड होते. मग तेव्हा मला कळालं की मला रशियामध्ये संधी मिळाली आहे, माझं सिलेक्शन झालं आहे. मग माझं मार्गदर्शन माझे पठाण सर आणि सुनील सर यांनी केलं आहे, जे आंबिवलीमध्ये अल्फा जिम आहे त्यांची, तिथे मी जाते वर्कआउटसाठी. तर त्यांनी मला खूप सपोर्ट केलं आहे, खूप मला मार्गदर्शन केलं आहे. इवन डाईटपासून वर्कआउट कसं करायचं आहे. इवन तिथे मी फर्स्ट टाईम चालले रशियाला म्हणून थोडंसं भीती वाटत होती, पण त्या लोकांनी मला खूप सपोर्ट केलं आहे, खूप जास्त. त्यामुळे मी आज इथे आहे आणि मला एक गोल्ड मेडल लागलं आहे आणि दोन bronze. But next time definitely हे एकचं मी तीन गोल्ड मेडल आणेल नेक्स्ट टाईम आणि डेफिनेटली मी चांगलं वर्क करेन.
काय कसं वाटलं तिथे खेळताना?
खेळताना खूप मस्त वाटत होतं, कारण की एवढं मोठं स्टेज मी कधीच बघितलं नाही. इथे आपल्याकडे एक स्टेज असतं, तिथे 5 ते 6 स्टेज होते आणि तिकडचं थोडं थंडी पण जास्त होती, इव्हन एन्व्हायरमेंट पण आणि कॉम्पिटिटर पण खूप स्ट्रॉंग होते. मग त्यांना टफ फाईट देणं तर ते थोडं डिफिकल्ट होतं, बट मी केलं ते थोडंफार.